नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार 26 जुलै 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चाळीसगाव बैल बाजारामध्ये. मित्रांनो, हा बाजार सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत हा बाजार चांगल्या पद्धतीने भरतो. सध्या पावसाचं प्रमाण असल्यामुळे आज बाजार चांगला आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळा खिल्लार जोड्या जसं पाहायला भेटेल. या बाजारामध्ये आपल्याला गाईंचा बाजार, म्हशींचा बाजार, शेळींचा आणि कोंबडींचा बाजार पण या ठिकाणी भरतो मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मागणी झाली. आपण 95 बोललो.
70,000ला. बरोबर.
बरं, 91,000.
मागू द्या, मागू द्या.
सांगा तुम्ही, ते घ्यायचे आम्हाला घ्यायचे वासर तुमच्याकडून घ्यायचे.
मी काय म्हणतो, फक्त बोनी तुमच्या हाताची करायची.
हा,
नावावर आलेले, परत जायचं काम नाही इथून. आपण शब्दाला किंमत देणारे माणसं आहे. फक्त खुशीने जर घ्यायचे असेल, वासरं पण चांगले आहे, चार चार जाती आहे.
वासर चांगले म्हणूनच घ्यायला लागलो ना आम्ही.
हा, गरीब आहे. हा,
वय द्यायची
बोला.
75,000 रुपये.
करा डन.
अहो, असं मागू नका हो, असं मागू नका.
ते आम्हाला खर्च आहे, लांब न्यायचे, जालन्याला न्यायचे.
75ला मागणी झाली, 70 सांगितले,
देऊन टाका. नाही ते
70 नाही.
75 सांगितले.
नाही
बरोबर
ते बघा, त्यांची इच्छा आम्हाला 75-80 ला पाहिजे, आपली इच्छा आहे 95 पाहिजे होते.
बरोबर.
आपल्यालाही 95-90 कोणी देत नाही आणि त्यांनाही 75 ला भेटत नाही.
देत नाही आपल्याला.
जर घ्यायचा हा हा
बरोबर.
81
नाही ना, 81 ला मग आपल्याला परवडत नाही.
नाही ना, ते आम्हाला लांब न्यायचे ना.
लांब न्यायचे.
हा भाड आहे.
81 ला आपल्याला परवडत नाही द्यायला.
75ला ठोका तुम्ही, ठोका शेठ.
दादा, भरोसा करा.
हा भरोसा तुमच्यावर का.
आता माझा शब्द म्हणजे हे शेतकरी माणसं आहे, कुठले आहे? आपल्याला आपण साखरीचे आहे का?
साखरी.
हा, यांचं म्हणणं आहे का 81,000ला द्या.
हम्म हम्म
ते पण बघताय, पण आपल्याला 81ला आणि 82ला परवडत नाही द्यायला.
हम्म. हो हो हो.
आपण शेवट सांगतो, 85,000 रुपये मनापासून आपल्याला घ्यायचे. हा, मारायची दाब. नाव सांगा तुमचं परत एकदा.
नाव सांगा परत एकदा.
दिगंबर कुठे?
दिगंबर कुठे?
दिगंबर भाऊ.
कमलाकर पवार.
हा, कुठे? कमलाकर दादा आलेले, कमलाकर दादाच घेताय, पवार दादा घेताय, ते जालन्याहून आलेले.
कमलाकर पवार. ते पण लांबचे नावावर आलेले आहेत शेतकरी बांधव, त्यांना बी भाडं थोडे, त्यांना बी जे ते बोलले ना एक शब्द तसंच मारून द्या तुम्ही.
बर, असं आहे का? बर बर.
नाही हो मारा, शेतकरी माणसं ते बी देऊन
नाही ना, मग काय परवडतं विकी दादा?
75ला देऊन
टाकायचं
ऐका ऐका, 2 मिनिटं ऐकून घ्या.
ठोका.
75ला ठोकून टाका.
हे बघा, तुम्ही 75
त्यांना, भाडं थोडं एवढं लांबचे ते बी.
द्या 75ला देऊन टाका.
म्हणताय, मी तुम्हाला 95 ते 90 सांगितलंय.
आम्हाला खर्च आहे शेठ.
बघा, खर्च आपल्याला पण लागलेला आहे, खर्च प्रत्येकाला लागतो.
खर्च प्रत्येकाला आहे.
नाही, हाऊसच्या पुढे
बर, हा
नाही 81 नको.
हाऊसच्या पुढे खर्च नाही.
लय होते ना
असं
हा,
81 आम्हाला
नाद करायचा पुरा करायचा मग.
बस बस, खरं खरं. काय नाव आहे तुमचं?
खर्च आहे जायला यायला.
नाही नाही, रवींद्र पांडुरंग निकम.
निकम.
हा, निंबोळा, तालुका देवळा.
कुठले? देवळ्याचे का निंबोळ्याचे? हे आलेले शेतकरी, ते बी बघताय, पण पहिले नोट यांची आहे.
हो हो बरोबर. हो हो.
आपल्याला मनापासून यांना वासरं द्यायची.
देऊन टाकायचे आपल्याला.
दादा, मारायची 85,000ला साहेब.
नाही ना शेठ, 75ला मारून टाका.
हो, त्यांनी सांगितलं तसं मारा ना, 81ला, 81ला मारा ना.
किती?
बरोबर, राऊंड फिगर बरोबर आहे ना.
81ला म्हणताय. बर दादा, तुमचे 81 खोटे, माझे 85 खोटे.
त्यांना पण भाडा थोडं आहे. करा मारा आता.
बरं, एक शब्द दादा तुमच्या तोंडाने ऐकायचं आपल्याला, तुम्ही सांगा, मी थाप मारणार.
बरोबर आहे, मारा तुम्ही आता.
हा,
मारा होते.
75 बरोबर होते आमच्या हिशोबाने.
हे बघा, बरोबर तर सगळे, हे बघा,
लांब ने नाही खर्च आहे.
विकी भाऊ लांब न्यायची ना.
बरोबर सगळे लांबून आलेले.
मी बी जास्त बोललो नाही, कसं तुम्हाला आम्हाला भाडा वगैरे त्यांनी जे सांगितले ते शेतकरी बोलले, आपण मध्ये बोललो, ते शेतकरी बोलले 81,000ला तेवढा मारून द्या आता.
हा, बरोबर. इथं फक्त शब्दाला किंमत आहे, इथं काही दलाल आम्हाला नाहीये.
असं
हे फक्त मनापासून द्यायचे म्हणून हा शब्द
81ला जोडी.
बरोबर आहे.
आहे. हा
घे घे, काय अडचण.
आम्हाला
बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण मनापासून. काही विषय नाही. नाही नाही, मी काय म्हणतो, फक्त त्यांना द्यायचे होते आपण.
हा ना, पण ते सांगितलं आपण आता मनापासून सांगितलं, पण भाडं आहे ना मेन, ते भाडं सगळ्यांनाच भाडं आहे.
हा हा, मग मनापासून तुम्हाला द्यायचे म्हणून तुम्हाला हा शब्द सांगितलेला आहे. हा, फक्त हो म्हणा.
आणि खात्री हा, 77 ला देऊन टाका, घेऊन टाका, जाऊ दे.
हा, 77ला नाही हो, आता
द्या द्या ठोका आता
77 ला घ्या,
दिवस होत नाही, दिवस होत नाही.
ठोका.
77 ला द्या, चला.
द्या द्या
77ला हे फक्त
ठोका सेट.
दे.
ऐका ना, हे फक्त शेतकरी माणसं बोलले, ते काही माझ्या ओळखीचे नाही, हे तुमचे नाही, इथं काही दलाल आम्हाला नाहीये. फक्त ते 81,000 बोललेले, शब्द गेलेला आहे,
नाही ना, देऊन टाका, जाऊ दे.
बरोबर.
यांचाही शब्द गेलेला आहे.
आमचं बी आखरी म्हणणं आहे बाबा, ते मधल्यानं टाकला आता 2000 रुपयाचं.
मी काय म्हणतो, 77ला आणि 80ला आपण देत नाही. हा बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण.
जाऊ दे मग.
द्या हो शेठ, करा मारा.
फिरून येऊ द्या, फिरून येऊ द्या, फिरून या,
आता आहे का तुम्ही एवढं
नाही नाही,
फिरून या, जिथं भेटते तिथं घ्या.
फिरून तर काय रे, आम्ही येणारच फिरून.
दादा शिक्क्याचे वासर आहे, फक्त तुम्हाला मनापासून
तिकडे पसंत पडले. हा ना, शिक्का आहे सगळे.
शिक्का आहे म्हणूनच पैसे द्यायला लागलो आम्ही.
द्यायचे म्हणून या किंमत आहे.
आम्ही म्हणूनच पैसे द्यायला लागलो ना.
बोवणी तुमच्या हाताची आहे, फक्त त्या शेतकरी माणसाने शब्द
हा ना,
तुमच्याकडे नावावर आलो राव
दिला
तुमच्या नावावर आलो आम्ही,
यांच्या युट्यूब पाहून.
म्हणून, नावावर आले म्हणून तुम्हाला 10,000 कमी आहे.
युट्यूब वर नावावर आलो.
तुम्हाला हे पण सांगतो, हे 90ला 85ला आम्हाला घ्यायला नाहीये.
हे 90 ला नाही मग. द्या शेठ, तुम्ही ऐका.
फक्त हो म्हणा, फक्त हो म्हणा.
शेठ द्या. नाही शेठ
नाही नाही, हो म्हणले आम्ही
हा
द्या तुम्ही.
आता 75 होते तर दोन वाढले मधले.
बरं, 84 83.
नाही तुमच्या माणसांचे
हो शेठ, जाऊ.
हा,
बोला लवकर, एक शब्द बोला आणि चला मार द्या.
बोलायचं काम नाही खाली, बोलायचं काम नाही ठेवलेलं आहे.
नाही नाही
78 घ्या, चला जाऊ.
अरे काय फायदा हो राहिला तुम्हाला?
चला मारा, जाऊ दे आता.
78,000 रुपयाला मागताय.
चला मारा, जाऊ दे आता, काय करता.
अहो पण मग काय फायदा?
चला, त्यांनाही भाडा थोडं हे लांबचे बिचारे.
78 आकडा नका लावू.
बरोबर आहे.
बरं मी 100 वर घ्या शेठ, जाऊया. ऐका ना, ऐका ना, बरं 2 मिनिटं, मी काय म्हणतो, बरं दादा,
ते 100 वर.
100 रुपये लिहून घ्या.
अरे 100 वरती घ्या शेठ, शेठ 100 वरती
ऐका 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 2 मिनिटं.
हा
घ्या.
हा बरं, मी ऐका ऐका 2 मिनिटं, मी
100ची नोट वर घ्या ना.
हो हो,
फक्त जास्त घेत नाही शेतकऱ्याकडून. हे एक कमी 80ला मनापासून दिलेले आहे त्यांना.
नाही नाही नाही, आता मग ते काय लागलं आमचं बी.
मी काय म्हणतो, हे फक्त 2 मिनिटं ऐकून घ्या, हे फक्त सगळ्यांचा शब्द गेलेला आहे
ऐका ना, ऐका ऐका ऐका, मी काय म्हणतो ऐका ना,
नाही नाही, आज तुमची
फक्त.
78,100 ला थाप मारा, चला.
हे आता कोणता विषय
चला मारून द्या शेट, चला द्या, जाऊ द्या.
चला मारा शेठ मारा, एवढं
85,000, 85,000. या इकडे पुढे या.
बरोबर,
फक्त 85,000ची थाप आहे.
85,000 ताप आहे.
78,100ला बोनी झालेली आहे.
बरोबर, देऊन टाकलेले.
फक्त मनापासून आपल्याला द्यायचे होते, नावावर आल्यानंतर परत नाही, वापिस नाही.
हो, परत नाही. बरोबर.
सांगा दादा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा आपल्याला.
कमलाकर केशवराव पवार, गाव नजीक पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
ज्यांना इथून आलेले, तुमचं नाव सांगा दादा.
बरोबर. हो, आपलं नाव सांगा.
दिगंबर बा कुठे जिल्हा जालना
हो, कसं वाटलं
मनापासून दादा
तालुका जालना.
व्यवहार वगैरे?
मान्य आहे तुम्हाला?
नाही नाही, एक नंबर व्यवहार,
मान्य आहे.
व्यवहार एक नंबर झालेला आहे.
एक नंबर व्यवहार.
मनापासून दिलेले, दिल्या घरी
वासर बी आवडले.
हो हो, बरोबर. मित्रांनो, बैल बदल्याचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. आलेले शेतकरी बांधव,
बोलायचं नाही बोलायचे टायमाला.
आलेले शेतकरी बांधव.
आमचा बारीक नाही एवढा मोठा दुबळी बात आहे. 20,000 देऊन टाका तुम्हाला एवढं 20ला तुम्हाला तुम्हाला भाव मोकळं सांगतो मी तुम्हाला. हा तुम्हाला जे ते सांगतोय ना, 85,000 बैलाची किंमत सांगतो. आणि 61 65ला बैल मागू राहिले, 3 जण मागू राहिले 61ला 65ला, तशी किंमत नाही बोलत आपण.
बैल राहू द्या, रोखीने घ्या, रोखीने घ्या.
हो, पण त्याला गुरं सोडायला टाइम होऊन जाईल ना. तुम्ही तिकडे नेल्यावर तू पण तू येऊन जाईल.
सांगितले मी, चालू द्या माझ्यावर.
1,01,000.
तसं असतं ना, फक्त तुम्ही म्हणे नोट खिशात घाला, त्याच्यामुळे घालली ती खिशात. 51,000 बरोबर तुम्हाला सांगितलं तोच नाही सांगितले म्हणजे व्यवहारातच बोलला, मला शब्द शिकवा. त्र्यंबकेश्वरकर बैलपा माप बघा.
जाते गाव, जाते गाव, जाते गाव,
हा
जाते गाव.
जाते गावून आलेले, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
किती किती सांग बाबा, सांग किती सांगा, फायनल सांगा तुम्ही.
50,500.
नाही हो, ठीक ठीक सांग, एवढं नाही ना.
बरं किती देता मला तर कळेल ना. अरे ते नाही आहे, दुधाचा भाव 80 राहिला ना, तर तुम्ही लई झाले तर दोन कमी 80लाच मागायला पाहिजे.
दोन कमी आहे.
हेच सांगायचं तर ते जमत नाही ना गणित, खरं सांगून कोणाला चालत नाही.
माग येईलच एक बार मागतो, चल. आपली काय अपेक्षा तेवढी मागणार, चला हो. मागा एवढी अपेक्षा.
बरोबर आहे दादा. 65,000ला बैल मागू राहिले, तुमचा बैल 20,000 किमतीचा बैल आहे. 25 आणि 20 45ला बैल मिळणार आहे का? ते तसं नाही हो, मालाचं मोल मागा,
आता आम्हाला भाडे ना, एवढं लांबून आलोय, जाते गाव.
बिगर भाड्याचं काहीच नाही.
मग
तुमचा बैल असू द्या, रोखीने कितीला घेता बोला.
हो हो हो
ए राहू दे जागेवर, राहू दे बैल, राहू दे.
नेमका कसं होईल?
एक सांगू, तुम्ही ठेप्यावर मागितले असेल, ठेपा नाही, तुम्ही नेमका मागा, नेमका मागितला तुम्हाला दिला. हा तुम्हाला वाटतं शेट कमी किंमत, अरे मी सांगतो 50 आणि तो 55ला. हा माझं असं काम आहे.
हो. कुठले शेतकरी?
ते जालन्याहून आलेले.
जालन्याचे आहेत काय?
हो.
बरोबर. जोडी पाहिली का मग?
खानदेश तुमचं युट्यूब आहे ना?
हो, खानदेश.
खानदेश ते म्हणे, खानदेशवाले म्हटलं हो.
बरोबर. खानदेश बैल बाजार, विकी पाटील.
हा, घ्या फोटो घ्या त्यांचा, नाव विचारा त्यांना.
हो
जादा असते.
हा बरोबर.
घ्या ना, घ्या ना फोटो घ्या ना, घ्या ना, घ्या.
या, उभे राहा ना, उभे राहा ना. या इकडे उभे राहा. प्रॉपर जालन्याचे का आपण?
प्रॉपर
प्रॉपर जालन्याचे.
प्रॉपर. हो, असं आहे का?
नाव सांगा पूर्ण तुमचं.
नाव सांगा आपल्याला.
कमलाकर केशवराव पवार,
कमलाकर केशवराव पगार.
कमलाकर केशवराव पवार. पवार पवार जालन्याहून
हो, पवार पवार, राहणार जालन्या.
राहणार नजीक पांगरी,
आलेले, चार चार
तुमचं नाव काय?
तालुका बदलापूर, जिल्हा जालना.
जाती.
दिगंबर कुठे, जालना.
दिगंबर कुठे.
हो, दिगंबर कुठे. नाव सांगा दादा तुमचं.
बरं, आपलं नाव?
सुमित पवार.
सुनील सुमित पवार.
सुमित पवार.
सुमित पवार.
हो, बरोबर.
हे जालन्याहून आलेले, त्यांना वासर पसंत झालेले.
हो हो,
आपणही त्यांना किंमत काही जास्त सांगितली नाही, 95,000 रुपये सांगितले फक्त.
बरोबर. 95,000 सांगितले आपण.
हो, व्यवहार होणार आहे आणि त्यांनाही मनापासून आपल्याला द्यायचे.
हो, द्यायचेत आपल्याला. बरोबर.
द्या दादा नोट द्या बरं.
द्या नोट दाखव बरं.
हा ठीक आहे.
बोला, सगळं जास्त सांगत बसा ना हो. बोला दादा,
बोला.
बोला बोला.
70ला देऊन टाका. इतक्या लांबून नका मागा, त्यांनी मागितलं तर चालेल पण.